कल्याण डोंबिवली या दोन्ही शहरांमध्ये अंतर्गत रस्त्यांचा मुख्य रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळते. कल्याण डोंबिवलीतील वाहतूक कोंडीला शिस्त लागावी यासाठी केडीएमसीकडून मुख्य रस्त्यांवर सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात आली आहे. आता कल्याण पश्चिमेतील सर्वात वर्दळीच्या सहज आणि चौकामध्ये केडीएमसीकडून फिरता ट्रॅफिक सिग्नलचा प्रयोग करण्यात येतोय. सहजानंद चौकात मिळणाऱ्या 5 रस्त्यांचा विचार करता या ठिकाणी solar base portable stand alone signal यंत्रणा प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली आहे. पुढील महिनाभर ही सिग्नल यंत्रणा कार्यान्वित ठेवून त्यातून येणाऱ्या निष्कर्षानंतर अभ्यास करून केडीएमसीतर्फे या ठिकाणी कायमस्वरूपी सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार असल्याची माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली. कल्याण पश्चिमेतील आग्रा रोड हा प्रमुख मार्ग असून दररोज या ठिकाणाहून हजारो वाहनांची वर्दळ सुरू असते. या मार्गावरील दुर्गाडी चौक, लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरील दुर्गाडी चौक, लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बैल बाजार आदी प्रमुख चौकात वाहतूक नियंत्रणाचे मोठे जिकरीचे होऊन बसले आहे. त्यातही सहजानंद चौकात तर एकाच वेळी 5 ठिकाणाहून वाहनांची ये-जा असल्याने इथल्या वाहतुकीचे नियोजन करताना शहर वाहतूक पोलिसांची चांगलीच दमछाक होत आहे. या पार्श्वभूमीवर स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत सहजानंद चौकात कायमस्वरूपी सिग्नल यंत्रणा उभारण्यात येणार आहे. मात्र इथल्या वाहतुकीचा, वर्दळीचा आणि वाहनांच्या संख्येचा अभ्यास न करता ही सिग्नल यंत्रणा बसवली गेल्यास पालिकेचा पैसा वाया जाऊ शकतो. शहरातील नागरिकांच्या कराचा हा पैसा विचारात घेऊन कायमस्वरूपी सिग्नल यंत्रणा बसवण्यापूर्वी त्याचा अभ्यास करण्याच्या उद्देशाने ही solar base portable stand alone signal यंत्रणा प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली आहे. पुढील एक महिनाभर त्याद्वारे इथल्या वाहतुकीचा अभ्यास करण्यात येणार सोबतच कोणते रस्ते वन वे करणे, कोणता डिव्हायडर मागे घेणे, कोणता हायमास्ट शिफ्ट करणे आदींचा विचारही केला जाणार आहे. आणि मग त्यानंतर या चौकाच्या आणि इथल्या वाहतुकीच्या अनुषंगाने कायमस्वरूपी सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार असल्याची माहिती केडीएमसीचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली आहे. अशाच प्रकारची सिग्नल यंत्रणा नागपूर शहरात सुरू असून त्याचे चांगले रिझल्ट मिळत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
सहजानंद चौकात ट्रॅफिक नियोजनासाठी कायमस्वरूपी ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बसवण्यात येणार आहे. पण त्यापूर्वी एक प्रायोगिक तत्वावर आपण सोलर सिस्टीम बेस, सोलरवर चालणारी स्टँड अलोन सिग्नल यंत्रणा आपण आज सहजानंद चौकात वाहतूक पोलिसांच्या सहकार्यातून आपल्या महापालिकेच्या विद्युत विभागाने बसवलेली आहे. या वाहतूक पोलीस आणि महापालिका या स्टँड अलोन सिस्टीमच्या माध्यमातून महिनाभर एक प्रायोगिक तत्वावर वाहतूक नियमन कसं होतं आणि या एक महिन्याचा अभ्यास केल्यानंतर कायमस्वरूपी ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा कशी बसवता येईल याबाबतचा अभ्यास आम्ही करणार आहोत. साधारणतः असं होतं की आपण अभ्यास न करता ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा बसवतो आणि मग ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित राहत नसल्यामुळे त्यावर केलेला पैसा वाया जातो. तर भविष्यात असं होऊ नये म्हणून आपल्याला जी आज टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे, जी सोलर सिस्टीमवर चालणारी स्टँड अलोन ट्रॅफिक सिग्नल यंत्रणा, ती बसवून आम्ही वाहतूक नियमनाचा अभ्यास करणार आहोत.
काही प्रायोगिक तत्वावर आहे की अजून काही ठिकाणी करणार आहोत आपण?
आता सुरुवातीला आम्ही ह्या सहजानंद चौकामध्ये ही प्रायोगिक तत्वावर बसवलेली आहे. नंतर शहरामध्ये वाहतूक नियमनाच्या दृष्टीने ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे वाहतूक पोलीस विभागाहून कळवण्यात येईल त्या ठिकाणी आपण असं प्रायोगिक तत्वावर सिग्नल यंत्रणा बसवून वाहतूक नियमनाचं नियोजन करणार आहोत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.